काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. तुला मंत्र द्यायचा आहे हे शब्द श्रीकृष्णाच्या कानावर पडले. त्याचा चेहरा आनंदाने नुसता फुलून गेला. त्याच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. वर्णन करण्यापलीकडचा तो त्याचा आनंद होता. श्री महाराजांना नमस्कार करून धूम ठोकतच तो आत्याकडे गेला. गणपतराव माई उर्फ बंडूतात्या यांची पत्नी म्हणजे त्याची आत्या. धापा टाकतच त्याने आत्याला आणि बंडूतात्याला नमस्कार केला व श्री महाराज मला मंत्र देणार आहेत असं म्हणून नाना काळे यांच्याकडे गेला व त्यांनाही नमस्कार करून श्री महाराज मला मंत्र देणार असल्याचे सांगून तसाच धापा टाकीत अवघ्या 10 मिनिटात मंदिरात परत आला. मंत्र घेण्यासाठी केवढा अधीर झाला होता तो. मामांनी पूजेसाठी सर्व तयारी करून ठेवली होती. याने घरात जाऊन नानी, दादी आणि जिजीमाईला नमस्कार केला आणि महाराजांजवळ येऊन व त्यांना नमस्कार करून त्यांच्यासमोर आसनावर बसला. मंत्राचा संकल्प सोडून हरे राम हरे राम हरे राम चा गजर सुरू झाला आणि महाराजांनी त्याच्या अंगावर शाल टाकली. बोला श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य रामानंद महाराज की जय. श्री महाराजांनी शाल बाजूला केली. याने श्री महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. आनंदाश्रूंच्या धारा त्याच्या डोळ्यातून एकसारख्या वाहत होत्या. अंगावर रोमांच उभं राहिलं होतं. काया थरथरत होती. कंठ सद्गदित झाला होता. अष्टसात्विक भाव दाटून आले. 5 मिनिटं तर तो निस्तब्धच झाला होता. डोळे पुसूनही पाण्याने तुडुंब भरलेले होते. आता तर महाराजांच्या जागेवर साक्षात हनुमंतच त्याला दिसू लागले. श्री महाराजांनी हळूहळू उपासनेचा लळा लावून किती प्रेमाने पदरात घेतलं होतं त्याला. त्याने उठून श्री महाराजांना पुन्हा दंडवत घातला आणि मग मात्र त्याला तिथून निघावंसंच वाटेना. आज निघू, उद्या निघू असंच त्याचं रोज होत होतं. लेकीची माहेरहून सासरी जाताना जशी अवस्था होते ना, तशीच काहीशी अवस्था त्याची झाली होती. आता त्याला महाराज म्हणजे माहेराचंही माहेर वाटू लागले. 8 दिवस तो तिथेच राहिला, परंतु आता मात्र श्री माऊलींच्या सहवासाचा मनमुक्त आनंद लुटत. असा असतो आनंद.
असो. सन 1946मध्ये श्री महाराज साखरखेर्ड्यास असताना एक दिवस माळीपुरा भागातील काही भक्तमंडळी श्री महाराजांच्या दर्शनास आली आणि श्री महाराजांना नमस्कार करून म्हणाली, महाराज, माळीपुरा भागात एक राममंदिर बांधावं व त्यात श्रीराममूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या पावन करकमलाद्वारे व्हावी अशी आमची व या भागातील सर्वच मंडळींची इच्छा आहे. आपल्या आशीर्वादानेच हे कार्य पूर्ण होईल. तेव्हा आम्हाला आशीर्वाद देऊन आमची इच्छा पूर्ण करावी अशी आपल्या पायाशी विनंती आहे. श्री महाराजांनी मंदिर उभारणीसाठी त्यांना आशीर्वाद दिले. पुढे त्यांनी मंदिर बांधले व श्रीराम, सीता, लक्ष्मणाच्या गोड मूर्ती घेऊन आले. पुढे सन 1947मध्ये एका शुभ मुहूर्तावर या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा श्री महाराजांच्या शुभहस्ते संपन्न झाली. बालनाथ शुक्लांनी या प्रतिष्ठापनेचं आचार्यत्व केलं. श्रीरामरायाच्या दर्शनाने सर्व लोक अत्यंत आनंदित झाले. मोठा भंडारा होऊन सर्वांनी महाप्रसाद घेतला. त्या भागातील बहुतेक सर्व मंडळी रामरायाच्या उपासनेला लागली. असो. श्री महाराज करुणेचे सागर होते. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास म्हटल्याप्रमाणे अत्यंत कोमल असं त्यांचं अंतःकरण होतं. एकदा कुणी एका भक्ताने श्री महाराजांना सोन्याचा एक गोफ अर्पण केला, परंतु श्री महाराज आपणाला अर्पण केलेले किंवा मिळालेले सर्व काही श्री रामानंद महाराजांनाच अर्पण करीत असत. त्याप्रमाणे श्री महाराजांनी तो सोन्याचा गोफ स्वतः न वापरता श्री रामानंद महाराजांच्या तसबिरीला दुहेरी करून घातला. श्री रामानंद महाराज रामस्वरूपी विलीन झाल्यापासून त्यांची एक लहान तस्वीर व त्यांच्या छोट्या चांदीच्या पादुका श्री रामपंचायतनाबरोबर श्री महाराज प्रवासाला जाताना सोबत घेत असत. हा गोफ त्यांनी त्याच तस्वीरीला घातला होता. रामनाम प्रचाराच्या कार्यात श्री महाराजांचा मुक्काम अनेक गावी होत असे. एकदा असेच श्री महाराज रामकार्यार्थ प्रवासात असताना हा सोन्याचा गोफ चोरीला गेला. दर्शनास येणारी मंडळी नित्याचीच होती. श्री महाराजांनी त्याची चौकशी किंवा शोधाशोध तर सोडाच, परंतु त्याची साधी वाच्यताही कुणाच जवळ केली नाही. परंतु काही भक्त मंडळींनीच त्याची विचारणा श्री महाराजांजवळ केल्यावर श्री महाराज म्हणाले, अरे, श्री रामरायांनी कदाचित दिला असेल कुणाला, किंवा कुणाची नड असेल म्हणून नेला असेल कोणी. कदाचित नड भागल्यावर पुढे मागे तो आणून देईल. आणि श्री रामानंद महाराजांना तरी कुठे सोन्याचा मोह आहे? अहो, श्री रामानंद महाराजांनी द्वारकेला सोनं, नाणं, दागिने सर्व काही दान केलं होतं. नेणाऱ्याची अडचण दूर झाली म्हणजे झालं.
अहो, रत्न, हिरे, माणिक त्यांना दगडासारखे तर सोनं नाणं केरकचऱ्यासारखं वाटत होतं. जया वाटतो कांचनू केर जैसा अशी श्री समर्थांसारखीच त्यांची अवस्था होती. परंतु अंतःकरण कारुण्याने ओतप्रोत भरलेलं असल्यामुळे नेणाऱ्याची आर्थिक अडचण दूर व्हावी अशीच इच्छा ते करीत होते. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास असं श्री तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे ते मेणाहूनही मऊ स्वभावाचे होते. लोण्याहूनही मृदू, कोमल असंच त्यांचं अंतःकरण होतं. परंतु श्री तुकाराम महाराज या पुढील अर्धचरणात कठीण वज्रास भेदू ऐसे असे म्हणतात ना, त्याप्रमाणे भगवंताविषयी वा सद्गुरूविषयी प्रेम व्यक्त करताना त्यात न्यूनता त्यांना खपत नसे. सद्गुरूच्या प्रेमभावात कोणी अडथळा आणू लागला, त्यांच्या वैभवात कुठे कमीपणा येऊ लागला तर तो मात्र त्यांना सहन होत नसे. क्वचितच तसा प्रसंग आला तर त्यावेळी मात्र ते वज्रादपी कठोराणी होताना दिसत. असो. साधक हो, साखरखेर्डा गावात दहशतीचे वातावरण असतानाही परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवाची काढलेली पालखी मिरवणूक आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.